नमस्कार मित्रांनो, मी सनी आणि तुम्ही बघत आहात Crazy Fishing. मस्तपैकी fishing सोबत आपण एक रेसिपी बनवणार आहे गावठ्या कोंबडीची. मस्तपैकी अशी झन्नाट, जी यूट्यूबवर तुम्ही पहिल्यांदा बनवणार आहे, अशी रेसिपी कधी पाहिली नसेल अशी रेसिपी बनवणार आहे. तर ती रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. बघूया रस्त्यावर आपण तोपर्यंत fishing चा सेटअप रेडी करूया आणि टाकून ठेवूया, बघूया काय सापडते का मासे बिसे. आणि पाणी इथलंच वापरतो, ज्या स्पॉटवर fishing करणार आहे तिथलंच पाणी वापरणार आहे. आणि आपण हे बेट तयार करतोय, पीठ साधं पीठ आहे गव्हाचं, त्यामध्ये काहीसुद्धा ॲड नाही केलं. हे आपण 5 नंबरचे हुक वापरतोय मासे हे करण्यासाठी. आणि त्याला गोळी लावायची कशी हे बघा, पीठ अजून मळायला लागणार आहे. तर आपण आपल्यापाशी आपल्याला रेसिपी पण करायची आहे, टाईम जायच्या आधी आपण हे करू. त्याला गोळी अशी लावायची. आपण असे दोन दोन करून 4 हुक बांधलेले आहेत. असा हुक लावायचा.
टाकून ठेवलं. आता आपण त्याला हे करण्यासाठी काट्या काढूया. मित्रांनो, तर आपण गाठ मारून ठेवतोय आणि मासा हुकअप झाला तर आपल्या फक्त तेवढं काटे हलल. अजून कठीण होतंय, जेवढं कठीण मिळेल तेवढं. 5 नंबरचे हुक आहेत मस्टर्डचे. जेवढे छोटे हुक वापराल तेवढे मित्रांनो मासा जास्त भेटतो. हे बघा असे. आणि इकडे सांगते काटे आणि सांगते. आता आपण चुलीची तयारी करूया. कोंबडा शिजवायचा आहे, आपण चूल पेटवून घेऊया. हे काय हात मागे प्लॅस्टिक टाकूया, प्लॅस्टिकनं लगेच चूल पेटते. आपल्याला पहिल्यांदा चूल पेटवून घेऊया. रेसिपी एकदम भन्नाट होणार आहे म्हणून ते असं लय लांब जवळ घेऊ नको असं.
गरम पाणी तिथे करू.
नाही लागलंच का एवढं महागडं कोंबडा गरम पाणी. बस बस. कपडा पण काय आणला नाही रुमाल. एक कोंबडा घ्या आणि फोटो घे मोबाईलमध्ये असं टोपात टाकताना थंबनेल टाकायला. तिथं थांबून कर.
आता कोंबडा कापून झालाय, आता दाखवतो पुढचं प्रोसेस काय असते ते. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चालू आहे, हा दिसतंय टायमिंग पडलेलं.
हो.
आता आपण कोंबडा भाजणार आहे. सांगितलं पाला बघा प्रोसेस ना.
असा उठून ठेवतो.
नंतर आता थोडा वेळ तिकडं वेगवेगळ्या पद्धतीनं.
आपली मोठी
मित्रांनो बघू शकता, हे आता आपण भाजून घेतलंय आणि पक्क पण काढलीत चांगल्या प्रकारे.
ती पण ते पण.
हे बघा, भाजून घेतलेत, पक्क काढलीत चांगल्या प्रकारे. आणि ओईला ठेवूया एक पीस आहे ना, एक ठेवूया तिला. एक थोडा तोडायचा चाललाय. पाणी उतर संख्या, पाणी होत त्याच्यात.
मला घेऊन वेगवेगळ्या अँगलने घे, काय वेगवेगळ्या अँगलने घे जरा.
ते बंद कर की आता
रेडी केले तोडून वगैरे. आता आपण त्याला मसाला लावूया, बघूया काय काय मसाले आपण टाकणार आहे. आपण जास्त इन्ग्रेडियंट्स वापरणार नाहीत मसाले, तर ह्याला थोडा जरा लावून ठेवूया. मित्रांनो आता हळद टाकूया आपण, हळद आणि मीठ लावून ठेवूया. बारीक मीठ टाकूया थोडंसं. ते ठेव की. तेल आता आपण ह्याच्यामध्येच टाकणार आहे. पाणी चांगलं उकळलं. एक युनिक रेसिपी जे आम्ही रानामध्ये अशी बनवतो आणि ह्याला जे चव येते मित्रांनो ह्या रश्श्याला एक नंबर चव. ह्याच्यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स टाकणार नाही. आता तेल टाकलं आहे, थोडी वेळ उकळी येऊ द्यायची. तेल टाकलेलं आहे पाण्यामध्ये आणि ह्याला जरा उकळी येऊ द्यायची आहे. आणि उकळी आली नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चटणी ॲड करायची आहे. आणि मित्रांनो इकडे बघा उकळी आल्या पाण्याला चांगलं. आपण आता त्याच्यामध्ये ही दाखव इकडे जाऊन का, ही चटणी आहे घरची आणि ह्याच्यामध्ये भरपूर इन्ग्रेडियंट मिक्स असतात आणि एकदम स्पायसी आहे मित्रांनो. तर आपण चटणी ॲड करणार आहे, पाणी उकळी आले त्याच्यामुळं. चटणी खूप तिखट असते, स्पेशल सातारा चटणी म्हणतात त्याला. 2-2.5 पळ्या टाकूया आपण, कारण भरपूर तिखट असते. 3 पळ्या टाकू का राहिले बस.
बस.
आता चटणी टाकले, थोडा वेळ आपण उकळी येऊ देऊया, नंतर त्यामध्ये मटण ॲड करूया. हे बघा थोडा वेळ चटणीच्या पाणी टाकल्यानंतर, चटणी टाकल्यानंतर थोडा वेळ उकळी येऊ देऊ दे. तरी बघा ही एकदा तुम्ही नक्की अशी आउटडोअर गेला, कधी कुठं बाहेर गेला तर नक्की ट्राय करा अशी रेसिपी, एकदम भारी लागते भन्नाटपैकी. आता चांगली उकळी येते, मटण ॲड करूया. या यश इकडे मित्रांनो, उकळी चांगली आली तर मटण ॲड करूया. मटण टाकूया आपण.
हो, मटण ॲड केले आपण, त्यामध्ये थोडं मीठ टाकूया मित्रांनो. अंदाजाने थोडं मीठ टाकूया, मोठं मीठ आहे, मागाशी टाकलं थोडं, लागलं तर पुन्हा नंतर नंतर बघूया थोडं. मित्रांनो उकळी येऊ द्या चांगली मस्तपैकी. ह्या म्हशीनं खाल्लं आपलं पीठ. तर जरा रेसिपीकडे वळूया, बघूया काय. मित्रांनो रेसिपी आपली झाले का बघूया, शिजलंय का बघूया. तर भुका भरपूर लागलेत, 1 वाजले, मासा काय अजून सापडेना, माशाला हँडलँड टाकून ठेवलेत. रेसिपी पण बनवायची असल्यामुळे तिकडे जरा जास्त लक्ष देता आली नाही. ही बघा आपला रेसिपी शिजलंय का बघूया. आपला रस्सा कोंबड्या, गावठी कोंबड्याचा बघा, तर्री बघा. हे अशी आउटडोअरला तुम्ही कुठं बाहेर फिरायला गेला नक्की रेसिपी ट्राय करा. चिकन जरी बनवलं तरी मित्रांनो निसर्गाच्या वातावरणामध्ये भले नुसतं चटणी मीठ टाकलं तरी त्याला चव भारी येते रश्श्याला. ही रेसिपी मित्रांनो घरी ट्राय करू नका बिलकुल पण. जशी रानामध्ये असे निसर्ग वातावरण टेस्ट येते तशी टेस्ट तुम्हाला भेटणार नाही. तर आपण मटण हाडकाचं बघूया आधी शिजलं आहे का, कारण गावठी कोंबड्याचं जरा मटण लवकर शिजत नाही. थोडंसं कच्चं आहे, शिजलं आहे थोडं थोडं अजून वेळ, थोडा वेळ शिजू द्या, शिजवूया, मग आपण जेवायला बसूया.
मित्रांनो, आता जेवायला घेऊया आपण. वाजले 1:30, मासा काय सापडलं नाही अजून. बघूया आता जेवून घेऊया, नंतर आपण बघूया. आणि इकडं आहेत बघा, संकेत आहे, यश आहे, अनिकेत आहे, इकडं हर्ष आहे, सूरज आहे. हे सगळे आपल्या घरातलेच मेंबर आहेत. अजून एक जण आला नाही, त्याचा उपवास आहे. तर बघूया, तोपर्यंत आपण जेवण घेऊया. जेवण घरनं आणले, फक्त रस्सा इकडं बनवलं. रस्सा बघा, तर्री बघा, तर्री.
असं यशा.
आणि गुड्या रस्सा मस्त नाना.
ब्युटिफुल, एक नंबर.
आपण पिऊन बघूया रस्सा. पण रस्सा पहिल्यांदा पिऊन बघूया. एक नंबर असा रस्सा मित्रांनो, एकदा ट्राय करा नक्की. मटण पण खाऊन बघूया. हे बघा, शिजलंय चांगलं, मस्त. गावठी कोंबड्याचं म्हणजे एकदम भन्नाटच. रश्श्यामध्ये काही जास्त इन्ग्रेडियंट मिक्स केलेलं नाही, तरी चांगल्या प्रकारे झालं. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही पण, नक्की आवडेल. आणि घरी ट्राय करू नका मित्रांनो. असं बाहेर इंडोअर कुठं गेला, आउटडोअरला पार्टी बिर्टी केली तर असा रस्सा एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा, मग रश्श्याची चव कळेल तुम्हाला. तर भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक तर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks a lot. याचा रस्सा कसा झाला?
एक नंबर.
आणि संख्या यशा बोल की रस्सा कसा झाला?
एक नंबर म्हणते.
बोल की रस्सा कसा झालाय? हा अरे असं थोडं
त्याला विचार.
तू म्हण की अधिकार एक नंबर.
रस्सा कसा झालाय?
अरे म्हण की.
यशा लाजू नको, बघ इकडं.
तुला
तुला घे.
अरे बघ की इकडं,
अरे बोल तू.
त्याला घे की.
लाजू नको, इकडं बघ, घेतो की तू बघ.
नो.
संख्या रस्सा कसा झालाय?
तुला घे.
नाही.